नमस्ते मी भारतीय करमुंबसे जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघमुडेवाडी तालुका मान माझी नोकरीची सुरुवात तीन बारा दोन हजार एक रोजी झाली एकूण नोकरी तेवीस वर्ष झालेली आहे सदर नोकरीमध्ये माझ्या चार शाळा झालेल्या आहेत उपक्रम शालेय शालेय शाले उपक्रम आणि शैक्षणिक गुणवत्ता वाढ पटसंख्येत वाढ करून मला या तिन्ही शाळेमध्ये असे विविध उपक्रम राबवण्याची संधी मिळाली त्यातून माझे खूप छान असे विद्यार्थी घडले आणि त्याचबरोबर गोसावीस शाळेमध्ये त्याचा बर गो अंतरंग बाह्यरंग सुधारवलं आणि सातारा जिल्ह्यातील पहिली शाळा दोन हजार तेरातली अशी ठरली की ती आयोसो मानांकित शाळा ठरली त्या विद्यार्थी व्यक्तिमत्त्व विकासमध्ये बालनाट्य सांस्कृतिक कार्यक्रम लोकनृत्य पोवाडा यामध्ये आमचे विद्यार्थी जिल्हास्तरापर्यंत पोहोचले विद्यार्थी नाही तर या शाळेतील शिक्षकसुद्धा विविध खेळात रस्सी खेच असू दे बुद्धिबळ असू दे कॅरम असू दे स्वतः माझा तंत्रज्ञानातील पी पी टी ती बनवण्यात जिल्ह्यात प्रथम क्रमांक मला मिळाला पटाची शाळा पण या शाळेतील जवळजवळ सव्वीस सत्तावीस विद्यार्थी देशाच्या आणि राज्याच्या यादीत लागले त्या शाळेमध्ये आम्ही लाखोच्या संख्येत लोकसहभाग या शाळेत वाढवला Yes. एकूण माझ्या नोकरीमधील जे चौथी पास होऊन जे विद्यार्थी गेलेले आहेत त्यातील सात ते, ते आठ विद्यार्थी आतापर्यंत परीक्षेसाठी लागले त्याचा मला अभिमान आहे विस्थापित होऊन जून एकोणीस रोजी माझी बदली अतिदुर्गम भागातील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दरावस्ती जी सतोबाच्या पायथ्याशी असणारी ही शाळा आहे धन आणि या शाळेमधील दहा ते बारा पटाची शाळा आ, याही शाळेमध्ये मी हसत खेळत शैक्षणिक विविध उपक्रम राबवून आणि तेथील विद्यार्थ्यांना शिक्षणाची गोडी लावली स्व अनुभवातून शिक्षण द्यायला सुरुवात केली दुर्गम भागातील विद्यार्थी असले तरीही त्या विद्यार्थ्यांना कोणत्याही क्षेत्रात मागे ठेवायचं नाही आणि तो संकल्प मनाशी बांधून मी विद्यार्थ्यांना त्यात उतरवत गेले तंत्रज्ञानाची जोड देत मी त्यांना शिक्षणाची सुरुवात केली स्वतःचे वर्ग शाळा डिजिटल बनवली त्याचबरोबर विद्यार्थ्यांचा पालकांचा लोकसहभाग घेऊन शाळाचं अंतरंगाबरोबर बाह्यांग सुधरवलं शाळेचा आम्ही रंगकाम करून घेतलं त्या विविध स्पर्धा परीक्षांना तेथील विद्यार्थी मी बसवले त्यांची जादा तयारी करून घेण्यासाठी स्वतः मी तीन महिने त्या विद्यार्थ्यांना माझ्या घरी मुक्कामी आणलं याचा परिणामच असा झाला की शेजारील शे गावातीलच विद्यार्थी नाही तर तालुक्याच्या ठिकाणाहून विद्यार्थी माझ्या शाळेत येऊ लागले आणि पटसंख्येत तो शंभर टक्के वाढ झाली आमच्या सातारा जिल्हा परिषदेने स्वर्गीय यशवंतराव चव्हाण व्यक्तिमत्व विकास स्पर्धेमध्ये माझे विद्यार्थी जिल्हा स्तरापर्यंत पोहोचले शिवाय ज्या तालुक्या तालुक्यामध्ये बुद्धि त्यामध्ये सुद्धा माझे विद्यार्थी क्रीडा उतरले अशी माझी शाळा गरुड झेप घेत कोरोना सारख्या महाभयंकर रोगाने जगावर थैमान घातलं आणि शाळा बंद पडल्या परंतु माझी शाळा बंद नाही पडली मी छोट्या छोट्या मोबाईलच्या सह्याने डोनेटीवर स्मार्ट मोबाईलचा सहकार्य घेऊन मी माझा अभ्यास मोबाईलच्या द्वारे तपसून विद्यार्थ्यांचा अपडेट घेत राहिले त्याचा परिणाम असा झाला की मला हळूहळू झूम मिटिंग विद्यार्थ्यांना आणि पालकांना समजून देता आली आणि आमचे विद्यार्थी हळूहळू झूम मिटिंगला जॉईन होऊ लागले कोरोना काळामध्ये बाराशे ऑनलाईन तासिका पूर्ण झाल्या याचा मला अभिमान वाटतो की दुर्गम भागातील विद्यार्थी असूनही डोंगर कपारीत विद्यार्थी स्वतः जॉईन व्हायला हो लागले कोरोनासारख्या काळात सुद्धा माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांनी छान अशा परस तयार केल्या ऑनलाईन पाहुणा या उपक्रमाअंतर्गत ऑलिम्पिक खेळाडू ललिताताई बाबर यांनी विद्यार्थ्यांशी हेतभूत साधली विविध क्षेत्रातील विविध मान्यवरांनी सुद्धा आमच्या विद्यार्थ्यांबरोबर ऑनलाईन पाहुणा उपक्रम अंतर्गत विद्यार्थ्यांना छान असं मार्गदर्शन केलं त्याचबरोबर दगडावरची शाळा ज्या विद्यार्थ्यांना ऑनलाईन तासाला जॉईन होता नाही आलं त्या विद्यार्थ्यांना आम्ही uh, मी प्रत्यक्ष तिथं जाऊन दगडावरची शाळा हा उपक्रम राबवला की ज्या सर्व उपक्रमातून एवढंच की पटसंख्येत वाढ झाली कोरोना काळासून सुद्धा आमचं शिक्षण हे आनंददायी कृतीयुक्त ठरलं स्वअनुभवातून शिक्षण ठरलं त्याचबरोबर सर्वगुण संपन्न विद्यार्थी ठरले आता शाळा हे उपक्रमाचं मोहोळ असतं जिल्हा परिषद शाळेमध्ये समग्र शिक्षा अभियान महाराष्ट्रांतर्गत ज्या गणित इंग्रजी पेटी मिळालेल्या आहेत त्या मधील साहित्य माझे विद्यार्थी अगदी सहजरित्या हातात त्याचे काही व्हिडिओ समग्र शिक्षा अभियाननी पाहिले आणि ट्विटरवर त्यांनी माझी दखल घेऊन ट्विट करून मला एक प्रेरणा दिली माझ्यासारख्या अतिदुर्गम भागात काम करणाऱ्या महिला शिक्षिकेसाठी ही अभिमानाची गोष्ट आहे विविध विषयाच्या ज्या शैक्षणिक पीपीटी बनवल्या त्या पी पी टी शासनाच्या पोर्टल ॲपवर मी मेल आय डी केलेल्या आहेत की जेणेकरून त्या पीपीटीचा उपयोग माझ्या शाळेतील विद्यार्थ्यांबरोबर तर विद्यार्थ्यांनाही व्हावा विद्यार्थ्यांच्या या सर्व यशस्वी त्याने माझ्या पंखात बळ मिळत आहे माझ्या मते जर प्रत्येक शिक्षक आपण आपलं काम जर चोख करत असेल तर आपल्याला विद्यार्थी शोधायला जायला किंवा जिल्हा परिषदेचा पट वाढवण्यासाठी विद्यार्थी प्रत्येकाच्या दारात मागायला जायची गरज नाही तर विद्यार्थी आपोआप आपल्याकडे येतील दहिवडी शहरापासून दरावस्ती टाकेवाडी ही शाळा मान तालुक्यातील अतिदुर्गम अनफिट फॉर लेडीज असणारी ही शाळा आणि ही शाळा जेव्हा मी घेतली तर तुम्ही पाहिलंय त्या शाळेमध्ये केलेलं मी शैक्षणिक काम पण त्यातीलच आणखीन एक मुद्दा की या शाळेमधील या कामामुळे मान तालुक्या दहिवडी हा तालुक्याचं ठिकाण आणि तिथून दरावस्ती हे अंतर जवळजवळ तेवीस किलोमीटर आहे आणि तरीसुद्धा या तेवीस किलोमीटरांमधून ग्रामीण भागातून मुलं पालक आपली मुलं तालुक्याच्या ठिकाणी शिक्षणासाठी घालतात पण माझ्या बाबतीत तसं होता तालुक्याच्या ठिकाणावरून जवळजवळ सतरा ते अठरा विद्यार्थी ओमनी गाडी करून माझ्याकडे दरावस्ती शाळेमध्ये शाळा शिकण्यासाठी येत होती आणि एवढा खडतर प्रवास एवढा दर दरी डोंगर आणि चांगल्या वाट नसणाऱ्या रस्त्यांनी सुद्धा ही गाडी निम्म्यापर्यंत यायची आणि तिथून ते विद्यार्थी चालत प्रवास करत दरावस्थीपर्यंत शाळेपर्यंत पोचत होते मग केवळ आणि केवळ फक्त ह्याच मॅडम पाहिजेत म्हणून आणि खऱ्या अर्थाने दुर्गम भागातील प्रवास येथे संपला सोळा जून दोन हजार तेवीस रोजी माझी बदली श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराजांच्या नगरीतील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघमोडेवाडी या सुगम शाळेमध्ये बदली झाली शाळेच्या पहिल्याच दिवशी शाळेतील चौथीचे दाखले सोडल्यानंतर जो सव्वीस पट राहिला त्या पटावरून आमची शाळा ही सव्वीस पटावरून बावन्न पटाकडे ओळख शाळेचा सव्वीस पटावरून बावन्न पट म्हणजे पहिल्याच दिवशी डबल पट आमचा झाला म्हणजे दुप्पट पट वाढणारी पहिल्याच दिवशीची आमची मान तालुक्यातील पहिली शाळा ठरली पट खिशात घेऊन फिरणाऱ्या मॅडम अशी माझी ओळख आणि त्याप्रमाणे याही शाळेमध्ये गाडी भरून विद्यार्थी खासगी शाळेतून इंग्रजी माध्यमातून तालुक्याच्या ठिकाणवरून वेगवेगळे जवळजवळ सव्वीस विद्यार्थी बाहेरून आले आणि त्या विद्यार्थ्यांमुळे आमच्या शाळेचा पट वाढला अर्णवी शाळेच्या पहिल्याच दिवशी जे विविध उपक्रम राबवले गेले त्यात हा राबवलेला एक अनोखा उपक्रम शाळेतील पहिले पाऊल शाळेतील सर्व नवगतांचे स्वागत एक अनोख्या पद्धतीने केले जिप्सी मधून सर्व गावातून विद्यार्थ्यांची मिरवणूक काढली शासनाने दिलेली मोफत पाठ्यपुस्तके वाटप करून विद्यार्थ्यांचे स्वागत केले शाळेच्या पहिल्या दिवशी विविध शाळेमध्ये वेगवेगळ्या खाऊ दिला जातो पण आम्ही मात्र आमच्या शाळेच्या पहिल्या दिवशी फ्रूट डिश देऊन विद्यार्थ्यांना जीवनसत्वाचं महत्व पटवून दिलं आमच्या शाळेच्या शेजारून जी दिंडी जाती त्या दिंडीमध्ये आमचे विद्यार्थी सहभागी झाले विविध पर्यावरणाचे संदेश दिले त्याचबरोबर सीडबॉल तयार केले आणि जवळजवळ दोन ते अडीच हजार सीडबॉल सर्व वारकऱ्यांना दिले आणि विद्यार्थ्यांनी वृक्षरोपणाचा एक छान असा संदेश दिला आमच्या विद्यार्थ्यांनी जे सीडबॉल तयार केले त्यातून जो पर्यावरणाचा वृक्षारोपणाचा संदेश दिला या उपक्रमाची दखल दैनिक सकाळने घेऊन आम्हाला एक नवीन प्रेरणा मिळाली आम्ही दिंडीत विद्यार्थ्यांकडून पर्यावरणाबाबत जी जनजागृती केली याची सुद्धा दखल दैनिक नव हाती घेतला तो उपक्रम टाइम्स ऑफ इंडिया या पेपरने सुद्धा आमची या उपक्रमाची छान अशी दखल घेऊन आम्हाला एक प्रेरणा दिली एक विद्यार्थी एक कुंडी एक झाड असा अनोखा उपक्रम हाती घेऊन मी या शाळेत नव्याने काम करायला सुरुवात केली नुकत्याच दोन महिन्यात जे विविध उपक्रम आमच्या शाळेत राबले त्याचा दैनिक लोकमत यांनी खूप छान अशी दखल घेऊन विद्यार्थ्यांना आणि मला खूप अशी मस्त प्रेरणा मिळाली सुरुवातच अगदी जोमानी झाल्यामुळे लोकसहभागातून आम्ही जवळजवळ पंचवीस ते तीस हजाराचे झांज पथक मिळवले अवघ्या �その दोन ते तीन महिन्यात वाघमोडेवाडी लोकांचा पालकांचा ग्रामस्थांचा आम्ही विश्वास संपादन करून एक ते दीड लाखाचा कलर शाळेचं अंतरंग बाह्यांग आम्ही नव्याने त्याला एक वेगळं रूप दिलं तुम्ही पाहू शकता आमच्या सातारा डाएटने शिक्षकांना तंत्रज्ञान पारंगत करण्यासाठी आय सी सी टी चे एक छान असं दोन ते तीन महिन्याचा कोर्स ठेवला होता ॲमेझॉन फ्युचर या कंपनीने आणि त्यामध्ये बऱ्याच जवळजवळ सातशे शिक्षकांनी सातारा सा जिल्ह्यातून सहभाग घेतला त्यात टॉप फोर्टी शिक्षकांची निवड केली आणि त्यांना प्रोत्साहनपर वेगवेगळे वेग बक्षीस दिले यामध्ये मला सुद्धा टॅब देऊन सन्मानित करण्यात आलं दुष्काळी भाग असून सुद्धा आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी आणि आम्ही परसबाग हा उपक्रम हाती घेतला आणि इतकी सुंदर अशी परसबाग केली की के आम्हाला परसबाग प्रधानमंत्री पोषण शक्ती निर्माण योजना मधून ज्या परसबागांच्या स्पर्धा ठेवल्या होत्या यामध्ये मान तालुक्यातून जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाघमोडेवाडी इथं प्रथम क्रमांक आला आणि आम्हाला पाच हजार रुपयाचं बक्षीस मिळालं तालुक्यात प्रथम क्रमांक आल्यामुळे आमची निवड जिल्ह्याला झाली जिल्ह्यावरून काही लोक आमची परसबाग बघायला येणार तर आपलं काहीतरी वेगळं पाहिजे म्हणून माझ्या डोक्यात एक कल्पना आली मी प्रत्येक झाडाला क्यू आर कोड तयार केले आणि विद्यार्थ्यांचा आवाज दिला यातून विद्यार्थी रूपात परसबाग बोलू लागली हाव यामुळे आम्हाला आणखीन आमची परसबाग वेगळ्या रूपाने जगाच्या पाठीवर कोणीही आमची परसबाग कुठेही पाहू शकतो हा सुद्धा आमच्या शाळेने राबवलेला एक अनोखा उपक्रम ठरला बोलकी केलेली परस यामुळे आमचा जिल्ह्यात उत्तेजनार्थ क्रमांक आला विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या भाज्या खाण्याबरोबर चपाती खाण्याबरोबर भाकरी ही खायची सवय असावी भाकरीतून मिळणारे पोषक घटक त्याचं महत्व विद्यार्थ्यांना कळावं म्हणून आमच्या शाळेमध्ये दर बुधवारी डब्यामध्ये भाकरीच आणली जाते स्वर्गीय यशवंतराव चव्हाण विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास स्पर्धेत तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून बालनाट्यामध्ये आम्हाला सातार सातारा जिल्हा परिषद सातारा शिक्षण विभाग यांच्या मंचावर सादरीकरणाची संधी मिळाली स्वर्गीय यशवंतराव चव्हाण विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास स्पर्धेत लोकनृत्य या स्पर्धेमध्ये तालुक्यात प्रथम क्रमांक मिळवून आम्हाला सातारा जिल्हा परिषदेमध्ये उत्कृष्ट सादरीकरणाची संधी मिळाली अवघ्या सहा महिन्यामध्ये वाघमोडेवाडी शाळेच्या गुणवत्तेचा चढता आलेखाबरोबरच ही मिळालेली नवीन संधी एस सी आर ला काम करण्याचा एक नवा अनुभव शासनाच्या दीक्षा ऍपमध्ये व्हिडिओ निर्मिती करण्याची जी संधी मिळाली जे क्यू आर कोड मध्ये जे आपले स्वतःचे व्हिडिओ दिसणार आहेत ह्यामधून मला खूप काही शिकता आलं बालभारतीची जी पुस्तकं लहानपणापासून आम्ही अभ्यासत होतो मला वाटलं पण नव्हतं की या बालभारतीमध्ये मला व्हर्च्युअल क्लास घेण्याची संधी मिळेल दीक्षा ऍपच्या समृद्धीसाठी राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे यांनी प्रमाणपत्र देऊन आम्हाला गौरवण्यात आलं जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था फलटण यांच्या माध्यमातून पैजम फाउंडेशन अंतर्गत ज्या शिक्षकांच्या स्क्रॅच कोडिंग याचे विविध जे ट्रेनिंग घेण्यात आले त्या टॉप फिफ्टी शिक्षकांमध्ये मला आठ संगणकाची लॅब मिळून सन्मानित करण्यात आले या ट्रेनिंगमध्ये ए श्रेणी सिंह मला हे प्रमाणपत्र देण्यात आले वाघमुडेवाडी शाळेच्या इतिहासात आणि वाघमुडेवाडी शाळेच्या यशात एक मानाचा तुरा रवला गेला आणि त्याची दखल म्हणजे आठ संगणकाची प्रयोगशाळा वाघमुडेवाडी शाळेला मिळाली आणि त्याची दखल दैनिक दे सकाळ यांनी घेतली वाघमुडेवाडी शाळेत एक अनेक विविध उपक्रम राबवले जाते यामध्ये दहा रुपयात आकाशकंदील तयार करून विद्यार्थ्यांनी आणखीन एक हा उपक्रम नाविन्यपूर्ण तयार केला माझ्यासाठी सगळ्यात गौरवाची बाब म्हणजे दोन हजार चोवीस लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ द इयर अवॉर्ड यासाठी शिक्षक गटातून माझे नामांकन झालं लोकमत महाराष्ट्रीयन ऑफ द इयर या माध्यमातून मला अनेक मान्यवरांशी गाठी भेटी घेता आल्या माझ्या बावीस वर्षाच्या शैक्षणिक कारकिर्दीची ही एक मला मिळालेली पोहोच पावती अवघ्या सहा महिन्यात शाळेत झालेला बदल यासाठी वाघमोडेवाडी गावातील सर्व ग्रामस्थ सर्व पालक यांनी पुन्हा एकदा मला सन्मानित केले मान तालुक्याचे आमचे गट शिक्षणाधिकारी पिसे साहेब यांनी इयत्ता चौथीच्या सर्व विद्यार्थ्यांची तालुक्यातील सर्व विद्यार्थ्यांची परीक्षा घेण्याचा निर्णय घेतला आणि ती प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये अकराशे विद्यार्थी बसले होते त्यामध्ये एक हजार बेचाळीस विद्यार्थ्यांमध्ये माझ्या शाळेतील विद्यार्थी जवळजवळ आठ विद्यार्थी गुणवत्तेच्या यादीत बसले आणि त्याचबरोबर शिवम शिंदे हा माझा विद्यार्थी इयत्ता चौथीमध्ये एक हजार बेचाळीस विद्यार्थ्यात प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला इयत्ता चौथीच्या प्रज्ञाशोध परीक्षेमध्ये एक हजार बेचाळीस आल्याबद्दल सर्व मान्यवरांनी व आमच्या गट अधिकाऱ्यांनी बी साहेबांनी त्याला दहा हजार रुपयाचं रोख बक्षीस देऊन सन्मानित करण्यात आले शाळेची वर्षभरातील शैक्षणिक सांस्कृतिक सामाजिक क्षेत्रातील प्रगती पाहून सर्व मातापालक आमच्या गटाने मला पुन्हा एकदा सन्मानित करण्यात आले प्रज्ञाशोधमधील गुणवंतांचा दहिवडीत गौरव करण्यात आला गट शिक्षण अधिकाऱ्यांचा वैशिष्ट्यपूर्ण उपक्रम शंभर यशस्वी विद्यार्थ्यांची निवड झाली या सर्व विद्यार्थ्यांमध्ये वाघमुडेवाडी शाळेचे आठ विद्यार्थी गुणवत्ता यादीमध्ये चमकले यामध्ये शिमम शिंदे नावाचा विद्यार्थी प्रथम क्रमांकाने उत्तीर्ण झाला दैनिक पुढारी यांनी आमच्या शैक्षणिक कामाची घेतलेली दखल स्वर्गीय यशवंतराव चव्हाण विद्यार्थी व्यक्तिमत्व विकास स्पर्धेत ज्या विद्यार्थ्यांनी जिल्ह्यापर्यंत आपले नंबर कमवले या विद्यार्थ्यां आन, विद्यार्थी आणि शिक्षकांचा मुख्य कार्यकारी अधिकारी याशनी नागराजन यांच्या व शिक्षण अधिकारी शबनम मुजावर यांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन गौरवण्यात आले लोकसभा इलेक्शन ड्युटीवर असणारे आम्ही सर्व शिक्षक अधिकारी पदाधिकारी उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये सुद्धा आम्हाला अभ्यास गटात प्रज्ञाशोत्चं काम करण्याची मान्य गट शिक्षणाधिकारी धनंजय चोपडे साहेब यांच्या अंतर्गत काम करण्याची संधी मिळाली या संपूर्ण शैक्षणिक वर्षात आणखी एक माझ्या कामात मिळालेली मला एक संधी की माझे तीन पुस्तकं या वर्षामध्ये प्रकाशित करण्यात आली जे की माझ्या बावीस वर्षाच्या एकूण नोकरीच्या अनुभवावर मी तयार केली आहे त्यामध्ये जे एका अतिदुर्गम शाळेची ज्या अतिदुर्गम भागामध्ये मी काम केले त्यातील अनुभव त्यामध्ये तुम्हाला सर्वांना पाहायला मिळतील त्याचबरोबर आतापर्यंत जेवढे उपक्रम मी माझ्या शाळेत केले आणि त्यातून विद्यार्थी विकास केला त्यात उपक्रमांच्या मुळातून विद्यार्थी विकास पायाभरणी स्पर्धा परीक्षेची अशी तीन पुस्तकं माझी यावर्षी प्रकाशित झाली वाघमुडेवाडी शाळेच्या इतिहासात पहिल्यांदाच वाघमुडे वाडी शाळेने घेतलेली गरुड झेप ही वाखान्याजोगी होती त्यामध्ये गावचे सरपंच उमेश वाघमोडे आणि शाळा व्यवस्थापन अध्यक्ष श्री शेखर खताळ व सर्व ग्रामस्थ पुढारी पालक वर्ग माता पालक या सर्वांनी उन्हाळ्याच्या सुट्टीत एक छोटासा कार्यक्रम घेऊन मला सन्मानित करण्यात आलं याच दरम्यान दैनिक मुक्तागिरीमध्ये शैक्षणिक गुणवत्ता गुरुजनांच्या हाती हा लेख प्रसिद्ध झाला म्हणतात ना कोणतीही गोष्ट सजासजी मिळत नाही त्यासाठी खूप कष्ट करावे लागतात यासाठी गेले वर्ष झालं मी एकही दिवस शाळा बंद ठेवली नाही शनिवार रविवार जयंती पुण्यतिथी यामध्ये आमचे विद्यार्थी शाळेमध्ये येऊन ज्या विविध स्पर्धा परीक्षेचा अभ्यास मार्गदर्शन मी त्यांना करत होते त्यामुळे लोकमतने एकही दिवस शाळा बंद न ठेवणारी अवलिया शिक्षिका असा माझा लेख प्रसिद्ध करून माझ्या कामात आणखीने प्रेरणे त्यांची मला मिळालेली एक ही अनोखी प्रेरणा दोन हजार तेवीस चोवीस मधील आमची इयत्ता चौथीची बॅच आणि ही आमच्या शाळेचं आता असलेलं नवीन रोप मागे तुम्ही पाहिलेच आहे जेव्हा मी शाळेत हजर झाले होते तेव्हाची शाळा आणि आताची शाळा यामध्ये तुम्हाला नक्कीच बदल दिसत असेल सन दोन हजार चोवीस मध्ये ऑनलाइन ट्रेनिंग घेऊन एनसी आर टी कडून हे प्रमाणपत्र मला मिळाले अगमोडेवाडी शाळेतील सर्व विद्यार्थ्यांनी महावाचन उत्सवात सहभागी होऊन विद्यार्थ्यांनी हे प्रमाणपत्र मिळवले मुडेवाडी शाळेतील विद्यार्थ्यांनी यावर्षी आकाशकंदिलातून मतदान जनजागृतीचा संदेश देऊन हा अनोखा उपक्रम राबवला सातारा जिल्ह्यातील मान तालुक्यातून ई लर्निंग स्टुडिओ जो पंचायत समितीत उभा आहे त्याच्या माध्यमातून स्पर्धा परीक्षेचं ज्ञान तमाम महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांना देण्याचं सौभाग्य मला मिळाले जिल्हास्तरीय हॅकॅथॉन स्पर्धेसाठी जिल्ह्यातून ज्या टॉप टेन शाळा निवडल्या त्यामध्ये वाघमोडेवाडी शाळेची निवड झाली यावर्षी वाघमोडेवाडी शाळेत कोडिंग हा नाविन्यपूर्ण उपक्रम सुरू झाला दप्तराविना शाळा यामध्ये एक दिवस कोडिंगसाठी शनिवार आम्ही वापरू लागलो या उपक्रमाची दखल दैनिक सकाळने घेतली विद्यार्थी रमले कोडिंगच्या दुनियेत या माध्यमातून तो जीवन शिक्षण या राज्यस्तरीय मासिकामध्ये शनिवार माझ्या आवडीचा हा लेख प्रसिद्ध झाला समग्र शिक्षा अभियानांतर्गत ग्रंथालय निर्मितीसाठी शैक्षणिक ॲपची कमाल विद्यार्थ्यांची धमाल हे पुस्तक राज्यस्तरावर निवडलं गेलं आज मी लिहिलेलं हे पुस्तक महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये पोचले आहे सलग तिसरे वर्ष कोडिंगसाठी मला हे प्रमाणपत्र मिळालेले आहे यावर्षी पी एम विद्या चॅनलवरती व्हिडिओ बनवण्याची मला एक सुवर्ण संधी मिळाली दोन हजार चोवीस याच वर्षी ऑक्टोबर नोव्हेंबर डिसेंबर या त्रैमासिक शिक्षण गाथामध्ये कोडिंगच्या दुनियेत हा उत्कृष्ट लेख प्रसिद्ध झाला बी डी एस मंथन या स्पर्धा परीक्षेमध्ये वाघमोडेवाडी शाळेतील तमाम बावीस विद्यार्थी देशाच्या व राज्याच्या यादीत चमकले आणि त्यांनी शाळेचं नाव लौकिक केले गुणवत्ता हाच आमचा ध्यास आणि याचसाठी केला होता अट्टाहास बी डी एस मंथनसारख्या स्पर्धा परीक्षेत पन्नास पटापैकी सव्वीस विद्यार्थी देशाच्या आणि राज्याच्या यादीत चमकले हेच आमच्या शाळेचे हिरो आणि हेच आमचे सर्वस्व धन्यवाद